सरपंच हिवर्डी तथा अध्यक्ष श्रीराम देवस्थान हिवर्डी. तसेच आपण ज्या नदीमध्ये आहोत याला आम्ही वाळवंट म्हणतो. पूर्व पश्चिमेपासून पूर्वेकडे वाहतात. सतराशे बावन्न मध्ये आपण रामचंद्र प्रभूची स्थापना केली. हा, ही आपली रामचंद्र प्रभूची विशेष मुख्य मूर्ती. तर नैसर्गिक आपत्ती कुठलीच नाही.
तर जय श्रीराम मित्रांनो, माझं आदित्य आणि स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. मित्रांनो, आजच्या ब्लॉग मध्ये आपण भेट देणार आहोत जिल्हा आणि तालुका जालन्यामध्ये असलेल्या हिवर्डी या गावाला, ज्या गावामध्ये आपल्याला प्रभू श्री रामांचं मंदिर पाहायला मिळतं, ज्या मंदिरामध्ये आपल्याला सतराव्या शतकातली एक अशी मूर्ती पाहायला मिळते ज्या मूर्तीमध्ये राम, लक्ष्मण, सीता, भरत, हनुमान सगळे एकाच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर मग आजच्या ब्लॉगमध्ये आपण हिवर्डी या गावाला भेट देऊयात, या मंदिराची सविस्तर माहिती घेऊयात आणि मंदिरामागचा असलेला इतिहासही समजून घेऊयात. तर मग कसल्या प्रकारचं उशीर न करता सुरुवात करूया आजच्या आपल्या ब्लॉगला. ब्लॉगला शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर जय श्रीराम मित्रांनो, जसं की आता आपण पोहोचतोय हिवर्डी या गावामध्ये. हिवर्डी हे Jalna जिल्हा आणि तालुक्यामध्ये असलेले एक गाव आहे, जे गाव अंबडपासून साधारणतः अडुसष्ट किलोमीटरांच्या अंतरावरती आहे, तर जालन्यापासून साधारणतः चौवेचाळीस किलोमीटरांच्या अंतरावरती आहे. तर चला मग भेटूयात आता थेट हिवर्डी या गावामध्ये. तर मित्रांनो, जसं की आता आपण श्री राम मंदिर संस्थान हिवर्डी या ठिकाणी पोहोचलेलो आहोत, तर आता आपल्याला मंदिराची सविस्तर माहिती गावचे सरपंच व मंदिर संस्थानाचे अध्यक्ष असलेले श्री गणेशजी भुतेकर हे देतील व त्यासोबतच आपण या मंदिर परिसराची पाहणीही करूयात.
नमस्कार, मी गणेश शिवाजीराव भुतेकर, सरपंच हिवर्डी तथा अध्यक्ष श्रीराम देवस्थान हिवर्डी. आज आपण राम पावनभूमीत आलेलो आहेत. हिवर्डी तालुका, जिल्हा Jalna, Jalna जिल्ह्यामध्ये Jalna तालुक्यामध्ये हिवर्डी हे अतिशय पवित्र गाव आहे, जिथे राम जन्मभूमीचं उत्कृष्ट दोनशे त्र्याहत्तर वर्षापासून सप्ताह सोहळा चालू असतो. या दोनशे त्र्याहत्तरव्या वर्षानिमित्त आज आपण या गावात आलेलो आहोत.
कधी कधीपासून चालू आहे म्हटलं आपल्या सप्ताह वगैरे?
या आपल्या सप्त्याची परंपरा दोनशे त्र्याहत्तर वर्ष चालू आहे आपल्या सप्त्याला.
हा.
सुरुवातीला हा सप्ताह छोट्या खाणी असायचा, पण मागील पंधरा वीस वर्षापासून आपण दोन टाइम नगर भोजन आणि पूर्ण चुलबंद कार्यक्रमाचं आयोजन करतो.
हा.
जसे की सगळ्या समाजाला अठरा पगड जातीचा सगळा सगळे समाज मिळून आपण सकाळी आणि संध्याकाळी असं दोन टाइम जेवण करतो.
हा.
नंतर रात्री कीर्तनाचा कार्यक्रम असतो, नंतर भजन, इतरत्र सगळे सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात.
हम्म. हा.
तसेच आता आपण इथं आलेलो आहे, तिथे आपण जेवणाची व्यवस्था केलेली आहे सगळ्या गावकऱ्यासाठी.
हम्म. हा.
जेवणाच्या व्यवस्थेमध्ये आपण सकाळी पण नगर भोजन करतो.
इकडून घ्या. हा. हा हा.
अगोदर महिला मंडळाची पंगत बसते, महिला मंडळ झाल्यानंतर पुरुष मंडळी, असं एकत्रित पूर्ण गाव दोन टाइम आपल्याकडे इथे राम जन्मोत्सवानिमित्त जेवण करतात.
हा. हा.
तसेच आपण ज्या नदीमध्ये आहोत याला आम्ही वाळवंट म्हणतो.
तिकडे जाऊ.
वाळवंटामध्ये
नाही.
या वाळवंटामध्ये, याला आम्ही वाळवंट नगरी जेवण म्हणतो.
हम्म.
याला म्हणण्याचा उद्देश असा की गिरिजा नदीच्या दक्षिण दिशेला आपलं पवित्र रामचंद्र प्रभूचं देवस्थान आहे.
हा.
आणि या नदीचं वैशिष्ट्य असं आहे की भारतातल्या काही नामवंत नद्यापैकी या नदीला याच्यात गणलं जातं, कारण याचा इतिहास असा आहे की पूर्वेकडनं पश्चिमेकडे ही नदी वाहती.
हा.
अशी नदी वाहणारी भारतातल्या काही नद्यापैकी एक नदी आहे, जेणेकरून आपल्या इतरत्र नद्या दक्षिणेकडे म्हणजे पूर्वेकडनं पश्चिमेकडे वाहतात, पण ही पूर्व पश्चिमेपासून पूर्वेकडे वाहतात, उलटी वाहती.
पश्चिमेकडे वाहते. म्हणजे उलटी वाहणारी असे.
तर या आणि एवढाच रामचंद्र प्रभूच्या भूमीसमोर जेवढा पोर्शन आहे एवढीच नदी पूर्वेपासून पश्चिमेकडे वाहते, असे विशेष आहे.
अच्छा.
आणि त्या विशेष काठावरती आपण आपल्या रामचंद्र प्रभूची आपल्याकडे मूर्त आहे आणि त्या मूर्तीचं पण विशेष आपण मंदिरासमोर गेल्यावर आपण सांगू.
हा, चालेल. म्हणजे त्यांचं काय, जेव्हा ते वनवासात होते तेव्हा म्हणजे काय आहे का फोटो?
हा, वनवासात जेव्हा श्रीराम लक्ष याला चालले होते श्रीलंकेला, तेव्हा असं ऐकण्यात आहे की जुन्या लोकांनी सांगितलेलं की इथं त्यांनी या नदीकाठी मुक्काम केलेला आहे आणि त्याच्यानंतर त्यांच्या पदस्पर्शानं आमच्या गावाला पावनभूमीत त्यांची मूर्ती आम्ही दोनशे त्र्याहत्तरव्या वर्षी, एक अंदाजे दोनशे त्र्याहत्तर वर्ष, त्याच्या पूर्वी देखील असू शकतं, पण एक अंदाजे रेकॉर्डनुसार दोनशे त्र्याहत्तरव्या वर्षापूर्वी आम्ही देवस्थानची स्थापना केलेली आहे.
हा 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 अच्छा.
आणि त्यांचे पायभूमी, त्यांची कर्मभूमी, त्यांचे पाय आमच्या याला लागल्यामुळे सगळं गाव सुख समृद्ध भरभराटीचं आहे सगळं.
हा हा म्हणजे त्यांचं समजा वास्तव्य राहिलेलं समजा ते जेव्हा ते.
हा, वास्तव्य राहिलेलं आहे. त्यांनी आमच्याकडे म्हणजे इथे या नदीकाठी मुक्काम करून रामचंद्र प्रभू गेलेले.
अच्छा. आणखी का काय काय कार्यक्रम म्हणजे आपले सप्त सप्त्याच्या वेळेला काय काय असं इथे?
सप्त्याच्या सकाळी काकड्यापासून सुरुवात होती.
हा
सकाळी चार ते सहा काकडा होतो, नंतर पारायणाची सुरुवात होती.
हा हा
पारायण सात ते अकरा वाजेपर्यंत पारायण चालते.
हा हा
नंतर भागवत कथा, रामकथा दुपारी तीन वाजता चालू होती.
हा
नंतर संध्याकाळी हरी हरिपाठ चालू होतो आणि हरिपाठानंतर परत आपण भव्य असा कीर्तनाचा कार्यक्रम साजरा करतो, ज्याचं सगळं सामाजिकदृष्ट्या
हा हा
सांस्कृतिक आपली संस्कृती कशी जपल्या जाईल याचं आपण भान ठेवतो.
हा अच्छा. इथं समोर काय विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे?
इथे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे.
हा हा
सुरुवातीला हे मंदिर नव्हतं, पण वीस पंचवीस वर्षापूर्वी आम्ही गावकऱ्यांनी सर्व स्वखर्चातून वर्गणीच्या माध्यमातून विठ्ठल रुक्माईचं मंदिर आम्ही बांधलेलं आहे.
हा अच्छा. म्हणजे किती पंचवीस वर्षापूर्वी झालेलं आहे.
हो, पंचवीस वर्षापासून बांधलंय आपण.
अच्छा. तिकडं पलीकडं कोणतं मंदिर पण?
इकडे हनुमानाचं मंदिर आहे, मारुतीचं.
अच्छा, मारुतींचं मंदिर. ते मंदिर पण समजा नंतरच बांधलंय का?
नाही, हे मंदिर पण पुरातन आहे.
हा, हे पण पहिले, फक्त नंतर बांधकाम जीर्णोद्धार वगैरे केला असेल.
हो, हा, जे नॉर्थ नंतर केलेलं आहे.
त्यातल्या ज्या मूर्त्या वगैरे ते पण जुनच आहे.
हो, सगळं जुनं आहे.
त्याच्या बाहेर मूर्त्या पाहायला भेटतात आपल्या, ते कशाच आहेत?
या कुठल्या आतल्या का?
या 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 बाहेर ह्या जुन्याच आहेत ना?
या जुन्याच आहेत, त्या काळातल्या.
हा, त्या काळातल्या. हा, हे महादेवाची.
हे सगळे हेमाडपंथी मूर्ती आहेत तेव्हातले, यांचं जडणघडण त्यावेळेस झालेली आहे त्यांची दगडापासून.
हा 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 आणि ही मारुतींची मूर्ती का आपली?
ही इमारत
हा.
हे पण जुनंच आहे का समजा?
हो, हे पण खूप जुनं आहे.
हम्म.
म्हणजे रामचंद्र प्रभूच्या मूर्ती स्थापनेनंतर हनुमानाचं मंदिर असावं त्या कथेतून आपण यांचं पण हे केलेलं आहे त्याच वेळेस.
हा हा त्यावेळेला समजा.
हो.
आता हे आपलं मेन गावावर आहे ना, हे मंदिर मेन आहे.
हा, हे
हा हा हा
ह्या मंदिराचं आपण म्हणजे सांसारिक रामचंद्र प्रभू असल्यामुळे याला कुठला कळस वगैरे नाहीये आणि म्हणजे जसं कौटुंबिक घर असतं तसं आपण माडीमध्ये त्यांची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे.
हा हम्म हम्म हा हा
आणि सतराशे बावन्न मध्ये आपण रामचंद्र प्रभूची स्थापना केली.
हा
त्याच्यानंतर साधारण शंभर वर्षानंतर या माडीचं आपण बांधकाम केलेलं आहे. म्हणजे अठराशे जवळपास अठराशे साठच्या दरम्यान.
हम्म
तर या माडीला पण जवळपास एकशे पन्नास एकशे साठ वर्ष झालेले आहे. तेव्हापासून त्याचं कुठलंही काही नुकसान नाही किंवा इथली कुठलीही दुरुस्ती नाही, काही नाही.
हा
जशाच तसं देवचंद्र रामचंद्र प्रभूच्या कृपेनं जसं आहे तसं त्याच परिस्थितीत आपल्याला दिसून येतं.
हा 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 सतराशे म्हणजे मूर्ती जी आपली ती सतराशे बावन्न ची.
मूर्ती सतराशे बावन्नची स्थापना आहे आणि त्याच्यानंतर शंभर एक वर्षानंतर ह्या माडीचं काम केलेलं आहे आपण.
हा तर मग मूर्ती पहिले मग एवढं हे जे एवढं दिसते तेवढं होतं का ही माडी नंतर केली.
हा, बस तेवढाच एवढाच गाभारा होता आणि ही माडी नंतर केलेली आहे.
अच्छा, ही समजा त्याच्या नंतर समजा केली.
हा, त्याच्यानंतर केलेली.
हा, ही आपली मुख्य मूर्ती, मेन मूर्ती.
हा, ही आपली रामचंद्र प्रभूची विशेष मुख्य मूर्ती आहे.
हा
आपण या मूर्तीला जेव्हा पाहतो तेव्हा प्रसन्न भावमुद्रा आपल्या चेहऱ्यावरती दिसून येते.
हा
त्याचं कारण असं आहे की भारतभरातल्या मंदिरामध्ये ज्या रामचंद्र प्रभूच्या मूर्ती आहेत त्याच्यामध्ये भरत, रामचंद्र प्रभू, लक्ष्मण लक्ष्मण सीतामाता इतर तर सगळे लोक सिंहासनावरती बसलेले आहेत.
हा
अशी मूर्ती तुम्हाला अँटिक पूर्ण भारतभरामध्ये कुठेही पाहायला मिळणार नाही, जेणेकरून ती फक्त रामचंद्र प्रभू आमच्या हिवर्डी सारख्या छोट्याशा गावात त्यांचे पाद पदस्पर्शाने पावन होऊन ही भूमी रामभूमी झाली आणि रामचंद्र प्रभू आपल्या इथे त्यांच्या म्हणजे त्यांच्या सोप यांना येऊन त्यांची मूर्ती आम्ही सगळ्या भावांची, पत्नीची सगळं सिंहासनावर बसून आम्ही तयार केली.
हा हा
आणि त्यांची आम्हाला त्यांची फार दृष्टी आहे. आमच्या गावामध्ये कधी भूकंप नाही, नैसर्गिक आपत्ती नाही, उत्पन्न खूप चांगलं आहे, नदीला पाणी, सगळं म्हणजे स्वयंभू आहे, कुठले भांडणं नाही, तक्रारी नाही, काहीच नाही.
हम्म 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 हा
त्यांच्या कृपेनं आमच्या गावावरती खूप सारा त्यांचा आशीर्वाद असल्यामुळे सगळं सुसोय योग्य पद्धतीने चालू आहे.
गावात काही अडचणी वगैरे काही?
कुठलीच अडचण नाही, कुठलीच अडचण नाही, सामाजिक दृष्ट्या नसेल, कुठलीच कुठलीच आर्थिक नाही, त्याच्यानंतर नैसर्गिक आपत्ती कुठलीच नाही.
हा हा अच्छा
म्हणजे जसं आम्हाला कळतंय तसं तेव्हापासून तर नैसर्गिक आपत्तीनं आमच्या मागच्या पिढीनं कोणी सांगितलं की नैसर्गिक आपत्तीनं आपल्या गावामध्ये काही असं झालंय, तसंही कुठला प्रकार नाही.
हा हम्म हम्म
आणि आणि याच्यानंतर रामचंद्र प्रभू कधी होऊ देणार नाहीत असे आम्ही हे करतो.
हा अशी मूर्ती आपल्याला समजा फक्त जास्त ठिकाणी पाहायला भेटणार नाही ना?
नाही, हे असे कुठे पूर्ण सिंहासनावरती बसलेले, सगळे एकाच मूर्तीवरती बसलेले.
म्हणजे सगळे, हा सगळेच एकाच मूर्तीमध्ये. हा हा सगळं सगळे एकाच.
चालतंय, धन्यवाद.
आणि भविष्यात पुन्हा जीर्णोद्धारचं काम चालू होणार.
हो,
हा, जीर्णोद्धारचं गाभाऱ्याचं.
हा
भविष्यामध्ये जीर्णोद्धारचं गाभाऱ्याचं काम आम्ही चालू करणार आहोत.
हा हा म्हणजे आणखीन मोठं करणार.
हो, आणखीन मोठं करणार.
सतराशे बावन्न पासून आपण इथले पुजारी आहेत.
हा हा हा
हा आमचे आजोबा पंजोबा यांच्यापासून परंपरा आमची चालत आली.
हम्म, हम्म.
आता आपण सुद्धा इथली अं, पुजारीची परंपरा आपण अं, जोपासतो आणि व्यवस्थित सगळे कार्यक्रम असतात.
हा हा
Ramnavmi च्या दिवशी सकाळी अं, अभिषेक वगैरे असतो.
हा हा
बाराला अं, जन्मोत्सव साजरा होतो.
हम्म.
त्याच्यानंतर दिंडी प्रदक्षिणा अं, निघते आणि सगळं व्यवस्थित कार्यक्रम Ramnavmi चे उत्सवाचे याचे कार्यक्रम सगळे व्यवस्थित होतात.
हा हा म्हणजे पालखी निघते आपल्या गावामध्ये.
पालखी निघते हो Ramnavmi ची.
तर पालखीची मग ते काही वेगळी मूर्ती आहे का हीच मूर्ती आपली पालखीमध्ये?
नाही, अं, पालखीमध्ये वेगळी मूर्ती, अं, पितळी मूर्ती असतात त्याच्या पालखीमध्ये.
ती उत्सव मूर्ती वेगळी असेल ना? हा हा
ती मूर्ती आपण पालखीमध्ये मांडतो. संध्याकाळी पालखी निघते आणि दुपारी खूप अं, उत्सव चांगला अं, होतो राम Ramnavmi च्या दिवशी.
हा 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 हा
हा
मग हे मंदिर जेव्हापासून आहे तेव्हापासून तुमचं वंश परंपरा तुम्ही पुजारी आहे.
हो हो वंश परंपरा आम्ही प- प- पुरे म्हणजे पुजारी आहे.
अच्छा.
सतराशे बावन्न पासून सुद्धा आम्ही ते- त्यांचे सेवेकरी पुजारी आहेत आणि आमचे आजोबा पंजोबा वडील, त्याच्यानंतर आमची आता पिढी अं, म- सेवेमध्ये आम्ही आहेतच असं आहे.
हा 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 इथून पुढे समजा चालूच राहील समजा.
हा, चालूच राहील. आणि भविष्यात आता येण्यासारखे सरपंच आहेत की आम्हाला गाभऱ्याचं काम करायचे.
हा
भविष्यात जेवढ्या समजा जीर्णोद्धार आपल्याला करता येईल तेवढं त्याचं आपलं हाती घेतलेलं यांनी काम, ते आता होईल.
हा चालेल, धन्यवाद.
हा, माझं नाव सतीश राजाभाऊ शास्त्री.
तुमचं नाव सांगून द्या वाटलं. अच्छा, सतीश राजे.
हा, मूळ अ, पुजारी.
अच्छा, इथं तुम्ही प्रॉपरचे समजा पहिले.
हा, इथले प्रॉपरचे प्रॉपरचे हो.
चालतं, धन्यवाद.
चालेल.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण श्री राम मंदिर संस्थान हिवर्डी या ठिकाणची सविस्तर माहिती घेतली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बाकी आपल्याला माहिती देण्यामध्ये सहकार्य केल्याबद्दल श्री गणेशजी भुतेकर व समस्त गावकऱ्यांचे मनपूर्वक आभार. ब्लॉगला शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुमचेही खूप खूप धन्यवाद. ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर चला मग भेटूयात आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सियावर रामचंद्र की जय.